नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे पासष्ट, हीरापूरचा थाटमाट आणि ब्रह्मदेवांची तपोभूमी बर्मान घाट. रिक्षावर पार करून झपाझप पावले टाकत सुरेख वळणावळणाचा रस्ता पार करत रमपुरा, नवाखेडा किंवा नायाखेडा, टिमरावन, सिद्धावती किंवा सिनोर नदी पार करत हिरापूरला आलो. सिन्नर नदीच्या काठावर एका साधूंची छोटीशी कुटी आहे. त्यांनी चहा पाजला. सिन्नोर नदी कमरेएवढ्या पाण्यातून मी चालतच पार केली. हे बघा, ही ती सिद्धावती किंवा सिन्नोर नदी. टिमरावन आणि हिरापूरच्या मधोमध झालेला हा सिद्धावती किंवा सिन्नर नदीचा नर्मदा मातेशी झालेला संगम आहे. कुट्यामधून दिसणारा संगमाचं सुंदर दृश्य. या नदीला पाणी कमी आहे, गाळ जास्त आहे, पण त्यामुळे ती धोकादायक थोडीशी बनलेली आहे. या भागात मैया थोडीशी लहान वाटते, कारण वाळू खूप आहे. पुढे हिरापूर गाव लागते. पूर्णपणे काठाने चालत घाटावरती आलो. मागे सेमलदा या गावामध्ये मी नर्मदा मंदिरामध्ये राहिलो होतो. त्या मंदिराचे संस्थापक हिरापूरवाले बाबाजी म्हणून जे होते त्यांचंच हे गाव. यांचं खरं नाव षण्मुखानंद स्वामी, मूळचे तमिळनाडूचे, परंतु गेली अनेक दशकं नर्मदा खंडामध्ये राहत आहेत. यांना यांनी फार मोठी मोठी कामं इथं उभी केलेली आहेत. हिरापूर गावामध्ये त्यांनी अतिशय भव्य दिव्य दुमजली दाक्षिणात्य शैलीचं राजराजेश्वरी मातेचं मंदिर बांधलेलं आहे. मंदिरामध्ये श्रीयंत्र देखील आहे. मंदिरामध्ये संस्कृत पाठशाळा असून तीनशे गायींची गोशाळा पण आहे. गोसेवकाला बिचाराला सगळेजण सरपंच म्हणायचे. इथे <clears throat> पोहे हा बालभोग मी घेतला मुलांसोबत. काही मुलं कष्टाळू होती, पण काही फारच उद्दाम आणि उर्मट वाटली. त्यातला एकाचा मी चांगलाच पाणउतारा घेतला. योग्य वयातच मुलांना झापून संस्कार करता येतात. एकदा शिंग फुटली की अवघड होत असतं. आमचं काय चाललं हे बघायला आचार्य आले. आचार्य मुलाची बाजू घेऊ लागले. मग मी त्यांना देखील चांगलंच झाडलं, कारण दोघंही गुटखा खात होते. आश्रमाचे व्यवस्थापक आले आणि त्यांनी माझे अभिनंदन केले. स्वामीजींच्या अनुपस्थितीमध्ये असे यांना बोलणारे कोणीतरी लागते, त्याशिवाय ते स्वतःसारखे सरळ वागत नाहीत, असे त्यांनी मला सांगितले. या मंदिराचं संपूर्ण बांधकाम दाक्षिणात्य पद्धतीनं केलेलं होतं. सिमेंटमध्ये अशा मूर्ती बनवणं हे खरोखरच खूप अवघड असतं, परंतु दक्षिणेचे कारागीर हे सहजपणे करतात. महाराजांनी मंदिर चांगलं उंचावरती बांधले. पुरापासून संरक्षक असा बांध देखील बांधण्यात आला आहे. रिटेन्शन वॉल किंवा पूरसंरक्षक भिंत खूप चांगल्या पद्धतीनं बांधलेली आहे. राजराजेश्वरी मातेची मूर्ती खरोखरीच खूप सुंदर आहे आणि अतिशय उत्तम पद्धतीनं पद्धत दाक्षिणात्य पद्धतीची पूजा इकडं केली जाते. वरच्या मजल्यावर असलेलं हे श्रीयंत्र आहे. त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर खाली राजराजेश्वरी मातेची मूर्ती ही श्रीयंत्र आहे. इथं अनेक देवी देवतांच्या मूर्ती आपल्याला प्रत्येक खांबावरती बघायला मिळतात, सिमेंटमध्ये केलेल्या. मंदिराचं गोपुर आणि अन्य रचना पाहून आपल्याला अगदी दक्षिणेमध्ये आलो असं वाटतं. हे आहेत परमपूज्य श्री एक हजार आठ षण्मुखानंद महाराज किंवा हिरापूरवाले बाबाजी. हे नेहमी हिरव्या रंगाचं वस्त्र नेसतात. मोठे तपस्वी असून सतत काही ना काही उपक्रम यांचे सुरू असतात. यांचा शिष्य परिवार देखील खूप मोठा आहे. बाबाजी अत्यंत तेजस्वी आहेत. यांच्या दर्शनाचा योग नव्हता. या मंदिरातलं हे सुंदर चतुर्मुख महादेवाचं शिवलिंग.
सिमेंटमध्ये बनवलेल्या मूर्ती फार सुंदर आहेत. दक्षिणेतल्या कलाकारांना खरंच मानलं पाहिजे. सिमेंटमध्ये इतक्या खऱ्या वाटणाऱ्या मूर्ती बनवणं सोपं नसतं. घाटावरती मोठं यज्ञकुंड बनवलं आहे. इथेच विविध कार्यक्रम देखील होतात. औरसवरस पसरलेला किनारा आहे आणि खूप स्वच्छता आहे. यज्ञकुंड आहे. मंदिरातली हनुमंताची मूर्ती देखील खूप सुंदर आहे, भव्य दिव्य. या जागेमध्ये हिरापूरवाल्या महाराजांनी तप केलं होतं, त्याला ते कैलास कुटी असं म्हणतात. पूरसंरक्षक भिंत बांधून गाव सुरक्षित करण्यात आलं आहे आणि महाराजांनी बांधलेली ही कमान बघा, श्री श्री हिरापूरवाले स्वामीजी महाराज के तपोस्थली, श्री राजराजेश्वरी मंदिर, श्री कैलास कुटी हिरापूर, अशी सुंदर कमान महाराजांनी इथे केलेली आहे. या मंदिरातल्या प्रत्येक मूर्ती पाहण्यासारख्या आहेत. सर्वांग सुंदर असं मंदिर आहे. मुलांचे आचार्यच व्यसन करतायत हे पाहिल्यामुळे इथे पाणी वगैरे अन्य काहीच न घेता पुढे निघालो आणि त्यांना तसं तोंडावर सांगितलं सुद्धा. हिरापूर गावापासून नरसीपूर जिल्ह्याला सुरुवात झाली. काठाने चालतच ककरा घाटाजवळ आलो. इथे एक पूल आहे. पुलाखाली पाठक नावाचा एक गांजाड इसम साधुवेशामध्ये बसला होता. त्याने आधी चहा पाजला. ऊन खूप कडक होतं, त्यामुळे पुलाच्या सावलीत थोडा पडलो आणि उपाशीपोटी माझा डोळा लागला. साडेतीन वाजता उठलो. पाठक बाबाने पुरी भाजी कुठून तरी आणून दिली. गुळ खोबरं देखील खायला दिले. हाच तो ककरा घाटचा पूल आहे. इथे कायम गर्दी असते. कायमचा स्वरूपाचा मेळा इथं लागलेला असतो. आपण वरच्या तटावून चालतोय, समोरच्या तटावून. याच पुलाखाली मी विश्रांती घेतली होती आणि भोजनप्रसाद देखील घेतली. पाठक बाबाला मनापासून आशीर्वाद देत चालत चालत करौंदी गावात आलो. मैयाने अखेरीस व्यसनाधीन माणसाच्या हातूनच भोजन सेवा करवली. पुढे बेलथडीला जावं असं नियोजन होतं, परंतु अंतर सात किलोमीटर होतं आणि अंधार पडू लागला होता. मार्ग देखील खराब होता, त्यामुळे त्वरित निर्णय बदलला. वरती एक शिव, गायत्री आणि दुर्गामाता असं एकत्र मंदिर होतं. खूप मोठं आवार होतं, ऐसपैस जागा होती, परंतु तिथे राहणारा पंडित गृहस्थ सेवा देण्यास इच्छुक नव्हता. त्यामुळे शेजारीच असलेल्या पंचमुखी हनुमान मंदिरात गेलो. हा दुर्वादास त्यागीजींचा आश्रम होता. बन्सीदास नामक एक उडिया साधू, उडिया बंगाली साधू होते, ज्यांचं गाव बंगाल आणि उडीसाच्या सीमेवर होतं, त्यामुळे ते दोन्ही भाषा बोलायचे. साधू खूपच प्रेमळ होते. शेजारी एक मोठं डोहकूप होतं. इथे छान स्नान केलं. इथे एक छोटीशी नाव होती, ज्या नावेने लोक इकडून तिकडे जायचे. त्या नावेतून एक कुटुंब आलं. मी पाण्यात असल्यामुळे नाव ओढायला त्यांना मदत केली. पाणी खूप खोल होतं. या आश्रमामध्ये अजून एक कष्टाळू सेवक होता. मंदिरातच मी आसन लावलं. हनुमंताचा विग्रह खूपच सुंदर होता. अनेक छोट्या मोठ्या कुटी आश्रमामध्ये बांधलेल्या होत्या. रात्री आमटी भात तिखट खाऊन झोपलो. पहाटे लवकर उठून पुन्हा एकदा स्नान केलं. पूजा वगैरे आटोपून निघालो. बाबांनी माझ्यासोबत अर्धा किलो फुटाणे आणि शंभर रुपये दक्षिणा दिली. पुढे ते फुटाणे वेळोवेळी माझ्या कामाला आले.
या परिसराचं आपण थोडंसं अवलोकन करूया. चला, करोंदी गावातल्या मंदिरामध्ये याच स्लॅबवर आसन लावण्याची तयारी मी चालवली होती, परंतु मंदिर सांभाळणाऱ्या कुटुंबाने असमर्थता दर्शवल्यामुळं मला मी पुढे निघालो. सुंदरसं वासरू या स्लॅबवर खेळते. मोठा स्लॅब होता हा, अगदी लक्षात राहील असा हा परिसर होता. मंदिर मात्र आधुनिक पद्धतीने खूप सुंदर बांधलं होतं. मंदिरातली ही दुर्गा मातेची मूर्ती आहे, ही गायत्री मातेची मूर्ती आहे. समोर दिसतंय पांढऱ्या रंगाचं ते शिवदुर्गा गायत्री मंदिर आहे आणि बाहेर पडल्यावर लगेच केशरी दरवाजा आहे, ते पंचमुखी हनुमान मंदिर आहे. त्यामुळे चालण्याचे कष्ट वाचले. आश्रम शेजारीच होता. याच मंदिरातले अन्य काही देवता. मंदिराचा मोठा परिसर होता. इथे श्री गुरुचरण समाधी स्थल देखील होतं. मंदिराचा परिसर मोठा आहे. <clears throat> पंडिताईन शिवणयंत्रावरती काहीतरी शिवत बसली होती. त्यांनी जाता जाता थोडा चहा तेवढा मला दिला आणि मग मी पंचमुखी हनुमान मंदिरात गेलो. पारब्रह्म परमात्मा सगुणरूप श्रीराम, जो भी आए इस जगह सबको सीताराम, संत दर्शक को चालिए तज माया अभिमान, जो जो पग आगे धरे त्यो त्यो जग समान. या आश्रमामध्ये लिहिलेल्या वरील ओळीच या आश्रमाचे तत्त्वज्ञान आपल्याला सांगतात. अतिशय सुंदर अशा कुटी या आश्रमामध्ये होत्या. साधू महाराजांनी प्रेमाने माझे स्वागत केले. इथे साधूंची राहण्याची व्यवस्था होती, स्वतंत्र व्यवस्था होती. आश्रमामध्ये मोठे मोठे वृक्ष होते. हनुमानजीचा विग्रह अतिशय सुंदर होता. त्यांची पूजा पण खूप सुंदर पद्धतीने केली जायची. मंदिराचं नाव लिहिलेलं आपल्याला दिसतंय. शेजारी पांढरी वास्तू दिसते, तेच गायत्री मंदिर होतं. दुर्वावाले दादाजी त्यागीजी इनका आश्रम. भव्य दिव्य वृक्ष पाहून मन एकदम पुराण काळात जायचं. पौराणिक वातावरण निर्मितीचं कार्य हे मोठे वृक्ष करतात. आश्रमाच्या दारामध्ये अशा रीतीने खूप सारे झेंडे लावलेले होते. हनुमान दादाच्या शेजारी यांच्या गुरुदेवांच्या ज्या काही प्रतिमा होत्या त्यांना अशी सुंदर शाल रोज घातली जायची. या भागामध्ये गोंडवाना आदिवासींचं प्रमाण जास्त आहे. पिवळ्या रंगाचे कपडे गळ्यात अडकून ते आपली वेगळी ओळख दाखवायचा प्रयत्न करतात. अलीकडे या आदिवासी लोकांच्या पुढच्या पिढीतल्या लहान मुलांना आणि तरुणांना आपल्या मूळ राष्ट्रीय प्रवाहापासून तोडण्याचा प्रयत्न चालू आहेत असं लगेच जाणवतं. या चित्रामध्ये मी स्नान केलं ती जागा दिसते. अशा कठीण परिस्थितीमध्ये सेवा देणाऱ्या बन्सीदासजी महाराजांना आपण मदत करू शकता. त्यांचा क्रमांक त्र्याण्णव नव्याण्णव तीनशे एकवीस तीनशे एकोणऐंशी असा आहे.
हळूहळू वाळू कमी होऊन वाळू कमी होत झाली आणि असे मोठे मोठे दगड दिसायला सुरुवात झाली. त्यातच काही शिवलिंग देखील सापडायची. इथून पुढे बेलधरी किंवा बेलथ बेलथारी किंवा बेलधडी नावाचं गाव होतं. बेलथाडी खूपच पवित्र स्थान होतं. बलिस्थान या शब्दाचा हा अपभ्रंश असावा, कारण इथं बळीराजाने यज्ञ केला होता अशी पुराणामध्ये नोंद आहे. आपण जर बघितलं तर मी बरोबर चाळीसाव्या दिवशी मुक्काम ज्या ठिकाणी गेला होता त्याच्यासमोरच आज मुक्कामाला होतो. हा माझा एकशे पंचावन्नावा दिवस चालू होता. बेलथरी घाट. इथं फट्टीवाले बाबाजी की समाधी पण आहे. इथे एका ग्रामस्थाने मला चहा पाजला. त्याच्या मुलाच्या मोबाईलवर त्याने आमचा फोटो काढून घेतला. मी तो मित्राच्या क्रमांकावर पाठवायला त्यांना सांगितलं. हेच ते छायाचित्र. दुर्दैवाने मला यांचं नाव लक्षात राहिलं नाही आणि मी ते लिहूनही ठेवलं नाही, परंतु यांच्याविषयी कृतज्ञता आहेच. असे शेकडो आपल्याला, शेकडो काय हजारो दाते भेटतात की जे नाव गाव पत्ता काही सांगत नाहीत, फक्त मदत करून निघून जातात. नर्मदा मैया त्या सगळ्यांचं कल्याण करो. पुढे झिरी आश्रम लागला. छोटेखानी घाट आणि पिंपळाखाली शेड होती. इथे एक बाबा राहिलेला होता, परंतु स्वभावाने जरा विक्षिप्त होता. मी सुमारे वीस मिनिटं येऊन बसलो तरी मला चहा पाणी सोडा, ख्याली खुशाली देखील काही विचारेना. जाऊ का म्हटलं तर जाऊ पण देना. अखेरीस गावातील एका पटेलाने येऊन बाबाला झापल्यावर मग त्याने मला चहा पाजला. इथे खाली घाटावर स्नान करताना एक मुलगा मला भेटला होता. तो आणि अजून काही मुलं चुंबकासारखी माझ्याभोवती गोळा झाली. त्या मुलाकडे मोबाईल होता, त्यावर त्याने फोटो काढला आणि माझ्या मित्राच्या क्रमांकावर पाठवून दिले. जरी आश्रमामध्ये अशी मोठी पत्र्याची शेड होती, झिरी आश्रमामध्ये, क्षमा करा, झिरी या आश्रमामध्ये अशी मोठी पत्र्याची शेड होती आणि समोर धर्मशाळा म्हणून वापरता येईल असं छोटंसं व्यासपीठ बांधण्यात आलं होतं. महादेवांची एक सुंदर अशी मूर्ती इथं होती, ती माझ्या लक्षात राहिली. झिरी म्हणजे झरा, हाच तो झरा असावा, कारण इथूनच वर जायला मार्ग होता. या वाळलेल्या झाडाच्या उजव्या बाजूला खाली झरा दिसतोय बघा. आश्रमाचं बांधकाम आपल्याला बघता येते. ही क्षत्रिय किरार समाजाची धर्मशाळा आहे, त्यामुळं मला येऊन भेटलेले पटेल देखील या समाजाचे होते. हा मला खाली भेटलेला युवक नुकतीच आंघोळ करून हा बाहेर आला होता आणि यांनी मला सांगितलं की चला वरती आश्रम आहे तुम्हाला दाखवतो, आणि वरती घेऊन गेला. तेजस्वी मुलगा आहे. त्यांनी मला पोच द्यायला सांगितली अशी दोन बोटं दाखवून, त्यामुळे मी दिली. या इथल्या लोकांची पद्धत दिसते पोच देण्याची. वरती गेल्यावरती अनेक लहान मुलं, बालगोपाळ मंडळी लगेच येऊन चिकटली. त्या सगळ्यांचा त्या मुलाने काढलेला फोटो आहे. ही सगळी मला बघायला म्हणून गोळा झालेली बच्ची कंपनी. त्याच मुलाने या बालकांबरोबर देखील फोटो काढला आहे, त्यामुळं हा झिरी आश्रम लक्षात राहिला. त्या ठिकाणी त्याने एक व्हिडिओ पण काढला होता, पण तो सापडत नाही, डिलीट झाला. त्याच्यामध्ये ही सगळी मुलं मिळून नर्मदे हर असा पुकारा करतायत.
सगळ्या मुलांना मस्तपैकी आम्ही नर्मदे हरचा पुकार करायला लावायचो. आपण बघाल की पायामध्ये परत एक वेगळेच बूट आहेत. खूप पादत्राणं वापरली गेली या परिक्रमेमध्ये. लोकं देत गेले. <clears throat> बाबांनी दिलेला चहा घेऊन मी पुढे निघालो. <clears throat> पटेलांनी माझी क्षमा मागितली आणि मी त्यांना सांगितलं की क्षमा मागण्याचा विषयच नाही, जे काही चालू आहे ती नर्मदा मातेची इच्छा आहे. आणि पुढे अनेक गावांचे किनारे ओलांडले. <clears throat> करैया गाव ओलांडून छत्तरपूरला आलो. ऊन फारच कडक होतं. मैयामध्ये इतक्या दिवसांनी प्रथमच खडक दिसू लागले. भूगोल बदलल्याचे हे संकेत होते. इथे एक दिगंबर नागासाधू होते. अजिबात बोलत नसत. अतिशय उत्तम साधू वृत्तीने राहत होते. त्यांनी मला अतिशय अगत्याने तीन टिक्कड आणि भाजी माझ्यासमोर ताजी ताजी बनवून खायला दिली. इथे तासभर पडलो. साधूंना रेडिओ ऐकण्याची सवय होती. थोड्या वेळाने त्यांची आज्ञा घेऊन निघालो. संपूर्ण नागा होते, म्हणजे ते लंगोटीसुद्धा घालत नव्हते. इथून बर्मान घाट सोळा किलोमीटर रस्त्याने आणि काठाने वीस किलोमीटर होता. काठाने मी निघालो. अतिशय कठीण असा मार्ग होता. चढ उतार वळणं खूप होती. पायवाट जवळपास नव्हतीच. छत्तरपूरला देखील हत्तीसारखे दगड होते, ज्यांना जयंती माता जंगलामध्ये जसे अगदी मला दिसले होते तसेच. शिवलिंग देखील आता सापडू लागली होती. आज मी जीव तोडून चाललो. मध्ये सुंदर जंगलं होती. शेती देखील चांगली होती. हळूहळू पिकं बदलू लागली. मिरच्या, ऊस, मका, राजगिरा अशी पिकं दिसू लागली. इथे एक पक्षी खूप दिसायचा. त्याचं नाव मला माहीत नव्हतं, म्हणून मी त्याचं एक कच्चं रेखाटन रेखाचित्र काढून ठेवलं होतं. तो पक्षी मला सगळीकडे दिसायचा. डोक्यावर तुरा होता. काळा पांढरा पक्षी. वाचकांपैकी कोणाला जर माहिती असेल हा कुठला आहे तर कृपया मला सांगावं. मोर होतेच. भटकणारी कुत्रीसुद्धा भेटू लागली. मैयामध्ये पुन्हा एकदा वाहत आलेल्या मेलेल्या गायी दिसू लागल्या. नेनवारा, पदमघाट, केसली, रामघाट पार केल्यावर बर्मान घाट आला. पदमघाटावर मुंबईचा तरुण नागा साधू भेटला, जो इथे चातुर्मास करणार होता. तिथे फारसं न थांबता मी पुढे निघालो. हाच तो मुंबईचा तरुण नागासाधू, ज्याचं नाव रामदास होतं. पदमघाटावर संतोषदास नामक एक अतिशय प्रसिद्ध महात्मा होते, प्रसन्न महात्मा होते. मला ते खूपच आवडले. साधू कसा असावा याचा आदर्श उदाहरण होते. पदमघाटावरच्या शिवालयाचा हा वैशिष्ट्यपूर्ण कळस लक्षात राहील असा होता. खूप लांबून देखील हा कळस दिसायचा. शिवलिंगाचा आकार असल्यामुळं दुरून दर्शन घेतल्याचा आनंद मिळायचा. या भागामध्ये नर्मदा जल खूप शांत, स्वच्छ आणि नितळ निर्मळ आहे. हळूहळू खडकांना सुरुवात झाली. त्या खडकावर पडलेले पांढरे डाग हे पाणकावळ्यांचे वेष्टीचे आहेत. पण आपण जर बघितलं तर तळातले खडक देखील दिसतात, इतकं पाणी स्वच्छ आहे. इथे नर्मदा मातेची मूर्ती एका हिंदोळ्यावर किंवा झोपाळ्यावरती बसवलेली आहे. या आश्रमामध्ये साधूंचा खूप राबता असतो. साधूंचा आवडता आश्रम आहे. शक्यतो आश्रम संचालक साधू असेल तिथेच अन्य साधू राहतात. गृहस्थीच्या इथं साधू राहायला बघत नाहीत. मंदिरातून होणारं नर्मदा मातेचं विलोभनीय असं दर्शन लक्षात राहील असे. हा त्रिशूळ देखील माझ्या चांगला लक्षात राहिला. स्वच्छ नितळ निर्मळ पाण्यामुळं तळाशी असलेले दगड देखील स्पष्टपणे दिसतात. इथं समोर बढिया घाट आहे, जो अतिशय भयानक पद्धतीनं मी गाठला होता, कठीण किनारा पार करत. पुढे रामघाट लागला. रामघाटावरती एक पाय लुळा आणि एक डोळा मिटणाऱ्या साधूने भावपूर्ण नमस्कार केला, तो लक्षात राहिला. या भागामध्ये खूप शिवलिंग मिळाली, कारण तिथून जवळच असलेल्या सात धारेमध्ये बनतात.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर नर्मदा मातेमध्ये एक मोठं बेट तयार झालेलं आहे. इथे काठाचा रस्ता अत्यंत कठीण आहे, कारण प्रचंड झाडी आणि चिखल आहे. पायवाट नावाला सुद्धा नाही, परंतु मी नेटानं तिथूनच गेलो. नर्मदा मातेला तशी विनंतीच मी केली होती की मला इथूनच जायचं आहे. इथे नर्मदा मैया अचानक उजवीकडे वळते. दिशाच पाहायला गेलं तर इथं उत्तर वाहिनी नर्मदा मैया आहे. लक्षात नाही येत का? थांबा, आपण नकाशा फिरून बघूया. हे बघा, आता आपण उत्तर दिशा वर गेलेली आहे. आपल्या लक्षात येईल की नर्मदा मैया स्पष्टपणे उत्तर वाहिनी इथं झालेली आहे बर्मान घाटाच्या पुढे थोड्याच काळासाठी. इथं देखील काही वाळूची बेटं पुढं तयार झालेली आहेत. हा जो किनारा आहे हा थोडासा कठीण होता, थोडासा म्हणजे खूपच कठीण होता. बर्मान घाटावरती आलो, स्नान केलं. याचं खरं नाव ब्रह्मांड घाट आहे, ब्रह्मदेवाची तपोभूमी. त्यांना तप केलेलं बेट मैयामध्ये. आपण दक्षिण तटावर या घाटाची माहिती आणि महती पाहिलीच होतीच पाहिली होतीच. इथं बडेराम मंदिर आहे, तिथे गेलो आणि गच्चीवरती आसन लावले. समोर द्वीपेश्वर किंवा दीपेश्वर महादेवाचं उत्कृष्ट रोषणाईनं प्रदीप्त शिवालय दिसत होतं. बेटावर लिहिलेली नमामी माता नर्मदे आणि नमामी देवी नर्मदे ही अक्षरं सोन्यासारखी झळकत होती. ब्रह्मदेवांची ही तपोभूमी. ते बसले तशी कल्पना केली आणि अंगावर शहारा आला. मारुतीरायाची सुंदर मूर्ती दिसत होती. समोर शारदा संस्कृत पाठशाळा दिसत होती. भोजन घेतलं, अप्रतिम अशी आरती केली. या मंदिरामध्ये एक अतिशय भव्य दिव्य नगारा होता. हा नगारा फार सुंदर होता. उंटाच्या कातडीचा होता. चार पाच फूट व्यासाचा होता आणि धीरगंभीर आवाजाचा होता. या मंदिरामधील आरती ऐकण्यासारखी असते. मोठमोठ्या घंटा आणि टोल एकाच तालात वाजवले जातात. आश्रमाच्या समोरच मोठी गोशाळा आहे. इथे गायींवर पुत्रवत प्रेम करणारे एक बाबाजी राहतात. ते सतत उघडे असतात. शरीर वज्रासारखे कठोर आहे, परंतु मन तेवढंच निर्मळ आहे. पुण्यामध्ये गोरक्षणाचे काम करणारे मिलिंद भाऊ एकबोटे म्हणून आहेत, त्यांची हुबेहूब प्रतिकृती. इथे अजून एक दोन तीन परिक्रमावासी उतरले होते. काही गाडीने परिक्रमा करणारे होते तर काही पायीवाले होते, परंतु अधूनमधून गाडीमध्ये बसणारे असे होते. तिथल्या पुजाऱ्यांचा मुलगा खूप गोड होता. नुकताच मी पुन्हा एकदा तिकडे जाऊन आलो तर आता तो खूप मोठा झाला असं मला वाटलं. मी परिक्रमेत असताना तो छोटा होता. त्याने मला लगेच ओळखले. या राम मंदिराला अजून अजून काही पंडित लोक जोडले गेलेले आहेत. त्यातल्या एकांची कन्या कथावाचक असून तिची माहिती मंदिरामध्ये लावलेली होती. मंदिर पांढरं शुभ्र आहे. इथे साधू संतांनी राहण्याची स्वतंत्र सोय केलेली आहे. मंदिरामध्ये स्वच्छ संडास बाथरूम आहेत. सेवक अतिशय विनम्र आहेत. मंदिराचे सर्व कार्यक्रम शिस्तबद्ध आहेत. मंदिरामध्ये स्वामींची एक खोली आहे, जिथून नर्मदा मातेचं सुंदर असं दर्शन होतं. संपूर्ण भिंत काचेची. शेजारी देखील एक खोली आहे, जिथून बर्मान घाट सुंदर दिसतो. मंदिरातला गोवंश फार सुंदर आहे. त्याची काळजी घेणारे काका अतिशय सात्विक आणि नेमस्त आहेत. एकंदरीत हे मंदिर अप्रतिम आहे. आपण समोरच्या तटावरून चालत आलो आहोत. आपण बघू शकता की बर्मान कला हे बेट कसं नर्मदा मातेला द्विभाजित करते. उत्तर तटावरती बर्मान गाव आहे. इथेच बड्या रामांचं मंदिर आहे. हे राम जानकी मंदिर आणि समोर द्वीपेश्वर महादेव.
आपल्या डाव्या बाजूला आपण आता चालतोय. बेट खूप भव्य आहे, परंतु इथं आपल्याला परिक्रमेमध्ये असल्यामुळे जाता येत नाही. ही ब्रह्मदेवाची तपोभूमी. पुढे नवा आणि जुना पूल लागतात बर्मान गावातले आणि मग सतधारा आहे. राम मंदिरातल्या मूर्ती खूप सुंदर आहेत. बर्मान घाटाचं प्रवेशद्वार, जर तुमची परिक्रमा योग्य मार्गाने चालली असेल तर तुम्ही या दारातनं आत ना आता तुम्ही बाहेर येता काठाने चालत आल्यामुळे. या घाटावर कायमच गर्दी असते. वर्षभर सर्वाधिक गर्दी असणाऱ्या घाटांपैकी हा एक घाट आहे. इथे बारा महिने असा मेळा लागलेला असतो. काही ठिकाणी पाणी उथळ असल्यामुळे लोक चालत पलीकडे जातात. घाटाच्या दोन्ही तटांवर तेवढीच गर्दी असते. बेटाच्या एक बाजूला उथळ पाणी, एका बाजूला खोल पाणी आहे. इथं अन्य अनेक मंदिर आहेत. उदाहरणार्थ मराठ्यांनी बांधलेलं सोमेश्वराचं मंदिर आहे. आपण व्हिडिओ पॉज करून सोमेश्वराची माहिती वाचू शकता. या घाटावरती देखील भव्यदिव्य अशी आरती असते, ती बघण्यासारखी असते. गावामध्ये अनेक मंदिर आहेत. गोपाळकृष्णाचं मंदिर आहे, ते देखील प्रसिद्ध आहे. परंतु बडाराम मंदिर मात्र खूपच सुंदर आहे. या मंदिराचा स्वच्छ पांढरा रंग आणि काळा कळस खूपच दुरूनसुद्धा लक्ष वेधून घेतो. खूप लांब हा कळस दिसायला लागतो आपल्याला. रामरायाच्या मूर्तीसोबतच अन्य अनेक देवतांच्या मूर्ती या मंदिरामध्ये असून त्या सगळ्यांची खूप छान पूजा केली जाते. जिथे रामराय तिथे हनुमानजी असणारच, ते देखील भव्यदिव्य आणि सुंदर आहेत. या चित्रामध्ये तुळशी वृंदावनाच्या बाजूला जी गोलाकार कमान दिसते ना, तिथून आपण रस्त्याच्या बाजूने मंदिरामध्ये प्रवेश प्रवेश करू शकतो. भव्यदिव्य असं प्रवेशद्वार आहे आणि उजवीकडे केशरी रंगाच्या ज्या भिंती आहेत तिथे आपल्याला परिक्रमावासी उतरलेले दिसतात बघा, दिवा लावून पूजा करतायत. असा हा आश्रम आहे. या घाटाचं रात्रीचं सौंदर्य तर वर्णनातीत असं असतं. किती सुंदर आहे बघा, खूप सुंदर. समोरच्या बेटावर असलेलं मंदिर आणि त्यावरची नमामी देवी नर्मदे नमामी मात नर्मदे ही अक्षरं रात्रभर झळकत असतात. बघायला खूप छान वाटतं. मंदिराचा कळस खूप दुरून दिसतो. हेच द्वीपेश्वर किंवा दीपेश्वर महादेवाचं अप्रतिम शिवालय आहे. वरती दीपेश्वर मंदिर असं लिहिलं बघा. नमामी मात नर्मदे नमामी देवी नर्मदे. गावामध्येच कालीमातेचं देखील एक प्रसिद्ध स्थान आहे, महाशक्ती कालीमठ बर्मान. घाटावरती आल्या आल्या आपल्याला एका मूर्तिकारानं बनवलेली अर्धनारी नटेश्वराची ही मूर्ती आपलं स्वागत करते. कल्लू नावाच्या मूर्तिकाराचं काम आहे. द्वीपेश्वराचं मंदिर दुरून फारच सुंदर दिसतं. या मंदिरामध्ये समोरच असलेले भव्यदिव्य हनुमानजी देखील खूप छान दर्शन आपल्याला देतात. मोठी मूर्ती आहे. समोरच्या तटावरून देखील आपल्याला बडाराम मंदिर दिसतं, इतकं ते भव्य आहे. द्वीपेश्वर महादेवाच्या बा बेटावरती महापूर आला की मंदिरांचा विध्वंस होतो, इतकं ते ऐन प्रवाहाच्या मधोमध आहे. अशाच एका मंदिराचा वाहून आलेला कळस या द्वीपेश्वर महादेवावर पडलेला आहे.
आतापर्यंत नर्मदा मातेमध्ये मी अनेक ठिकाणी स्नान केलं, परंतु बर्मान घाटावरती स्नान केल्यावर जो काही आनंद मिळतो त्याची बरोबरी कुठेच होऊ शकत नाही. या घाटावर सर्व देवांनी मिळून तप आणि स्नान केलेलं आहे, त्यामुळे या घाटाचं महत्त्व फार मोठं आहे. ही तपोभूमी किती जागृत आहे याचा अनुभव तुम्हाला गेल्या क्षणी यायला सुरुवात होते. तुम्ही पूर्णपणे निर्विचार होऊन जाता. आपण कोण आहोत, कुठले आहोत, कशासाठी निघालो आहोत, काय करतो आहोत, कुठे जाणार आहोत, यातल्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे शिल्लक राहत नाही. अशी अवस्था तुम्हाला इथे आल्यावर प्राप्त होते. ब्रह्मांड घाट हे या घाटाचं दुसरं नाव आहे. हे नाव सार्थ करणारा अनुभव तुम्हाला इथे येतो. अतिपवित्र नर्मदा जलामध्ये जेव्हा तुम्ही डुबकी मारता तेव्हा तुमची जन्मजन्मांतरीची पातकं ती समूळ नष्ट करते. सर्व इच्छा, आकांक्षा, वांछा, इषणा, कल्पना, कामना धुवून टाकते. <clears throat> बाहेर येणारा मनुष्य हा पूर्णपणे नितळ, निर्मळ, स्वच्छ, निर्मोही, निर्लोभी, निरोगी झालेला असतो. त्याला आपल्या भूतकाळाची स्मृती नसते, भविष्यकाळाची क्षिती नसते. केवळ आणि केवळ वर्तमानाची स्थिती तो जगत असतो. आणि वर्तमानात त्याच्यासमोर वाहत असणाऱ्या सर्व अभयप्रदायिनी नर्मदा मातेकडे पाहून आपसुकच त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडतात, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.